दोन हजार.
दोनच दोनच ए तीनच हे ना फॅमिली पकडल्या पिकनिकला जात होती एवढाच गावले ह्याच्या रस्त्यात चारच काय.
तीन. नाही, तीनच.
ओके आता पूर्ण कळपच घेऊन इलो. पकडा काय ते घ्यावा म्हणजे परत बोला नको.
मार मार. इली, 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 बाहेर इली. आता त्याच्या पुढे होतो ना.
अरे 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 जे पकडूक मेहनत नाही तेवढे आफ्टर. नमस्कार मित्रांनो, उमेद पाटील स्वागत तुमचा आपल्या चॅनल भावांनो. आज आम्ही मी मी खाली चाललो आपण असे म्हणजे तुम्हाला दाखवचा वलगण. वलगण म्हणजे आपल्या मासे चढतो होते. मागच्या वर्षी पण मी दाखवलेलं आहे आणि ह्या वर्षी पण मी दाखवतो आहे. ह्या वर्षी मे महिन्यात पाऊस पडले. माझ्या तरी आयुष्यात मी फर्स्ट टाईम बघतोय की मे महिन्यात पाऊस पाऊस एवढं पडलो आणि मासे पण चढले आहेत. तर सगळे आता तिकडे असतील की नाही माहीत नाही. काल तर कळलं पण काल मी व्हिडिओ नाही करू होते कारण मी रीलसाठी होते शॉर्ट घेतले कारण आरामात चढवते मासे. आता बघूया चढतात कसे ते. पाणी पण एवढा नव्हता. बघूया रात्रभर तर पाऊस पडता, खाली जाऊया कोणाच काय बघूया कोपऱ्यात चढल्यात काय बघूया. कारण मेन मजा असते ती कोपऱ्यात मासे चढल्यावर असता. नदीत कसा नदीत कुठे ज्यांच्याकडे पागा ज्यांच्याकडे आखी आहेत तेच पकडू शकतात. आमच्याकडे आखा पण पाग नाही पण आम्ही आता एवढे काय एवढे पक पकडत नाही कारण मित्रच नाही राहिले कोण, तेवढी मजा येत नाही. पण हां दांडण बिंडण मारूक जरा मजा येता. तर बघूया कोपऱ्यात चढले आहेत काय. तर चला. पूर्ण मळो शांत दिसता, पाणी पण असं दिसत नाही की जास्त चढ असं असं मळो शांत, त्याच्यामुळे नाही ह्यावेळी पण मजा. इकडे आता बघूया तिकडे व्हाळा ना, व्हाळाच्या थंय जरा थोडा बांधलेला त्याच्यामुळे थंय त्या असू शकतात पकडताना. जाऊया आपण इकडनं जाऊया असे फिरत फिरत. पण एकदम खाली आमळो. सकाळी असतील पण लोका, आता कामं गेली असतील. वाजले पण लेट झाला, नऊ वाजले, साडेनऊ झाले आहेत, साडेसव्वा नऊ झाले आहेत. बघूया मजा तेव्हा असं का जास्त लोक असतात ना मळ्यात तरी माशाने चढतात त्याही मजा. मागच्या वर्षी पण एवढे नाही होते कोण, या वर्षी पण नाही. बघूया जाऊन काय गावता काय. बघा हय मासे चढतात. दरवर्षी खूप जण असतात, त्या वर्षी कोणच नाही, एकटंच बसलो हा बिचारो. एवढे मासे गावले आहेत ते का.
हम्म भेटलो. मळो शांत असा, चढले होत असं वाटत नाही मळ्यात मासे. बघू खाली जाऊया. इकडे तर कोण नाही, एकटोच बिचारो बसलो. थोडा वेळान परत येऊया, नाहीतर का आपण स्वतःच येऊया आख्या घेऊन. पण आख्या स्वतः घेतल्यावर मग व्हिडिओ व्हिडिओ करू गावत नाही, असं विषय आहे. काहीतरी आकच करू शकतास तुम्ही, एकतर व्हिडिओ करू शकतास नंतर पकडू शकतास. माहिती नदी जा नागेश आता तरी असत ते जरा ते का काय गावला आता बघूया. गावतले आता मासे हय चढतं तसे म्हणजे नदी काय असतले, पण बघू पाणी केवढा, पाण्यावर असता सगळं. नदीचं पाणी केवढा त्याच्यावर हा सगळं अवलंबून. पूर्ण असा सगळीकडे पाणी पाणी हा. पण आता मासे आहेत काय बघूया. मेन गोष्ट माशांची या, पाणी असून उपयोग नाही. बघा इकडे नागोदादा मासे पकडता, बोलले ना तो असतलोच. आणि इकडे आवा काकानी आहेत, तर जाऊया आपण पलीकडे, बघूया किती गावले कोणाक. जाऊया आपण पलीकडे पटापट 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 गावतात मासे. सकाळी इला असे तर जरा चांगलो कॉन्टेंट गावलो असं तुमका, पण माझी झोप भिकारी या. एकदा इली की मग ती जायत नाही. म्हणजे दोन तासानंतर आला आला दोन तासानंतर उठतोय मी. माणूस असात कोण असो, दोन तास नंतर. शा चला जाऊया खाली. हे बाबा होते आमचे, उभे होते. काय हो कावले तकडे कोण नाही, एकटोच बसलो आता यो. हम्म पण गावले आहेत ते का मारत होतो उडी.
बारक्या माशाची आशा करायची नाही.
मजा म्हणून बाकी खवळ्यात काय नाही.
धरूक मजा.
धरून मजा आली. खाण्यात खाण्यात बारको मग.
हम्म हा
ए बाई बाई, टोकी टोकी टोकी.
या टोपी आपली टोपी
कोको
तो तो गेल्या टायमाक आयला काय ते टोळ गावले अस्सल अस्सल टोळ हिरवे गार नुसते एवढे एवढे लांब भारी टोळ गावलेले.
टोळ. हां का गेल्या टायमाक लय होते बाबा, टोळच होते.
आता काय नाही.
अजून वेळ आहे, नुसता पाणी जाता काय.
बाय काम झाला, काम झाला, व्हिडिओचा काम झाला. मरू दे. हम्म किती आहेत? एक दोन तीन चार.
चार.
वा बाबा
हम्म?
हा एक म्हणजे का आधीच आपण होतो पळान होत. एक दोन तिसरो चौथो चौथो म्हटलं. हे आख्याच घेऊन येत आहे काय मला समजतच नाही. गावतो खाया एवढ्या ह्याच्यात काही गेलो तर गावातील बारक्या बारक्या तरी कोण नाही आता. किती गावले? एक दोन तीन चार पाच सात. गावता काय? असं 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 आता बरोबर गावले गेले.
हा
इज्जत.
सफरचंद होती त्या होती नाही.
हम्म त्या हा थोड्या.
नाही कोंबडो घुमटता.
मला देते कोंबडे
आता कोंबड्या नको.
कोंबडे बिंबडे आता काय नाही. फिराक गेलंस तर काय दिसणार नाही. आता फिरतो आलचे सपाटे होते रे. असले दहा एक निर्मळ गावले भरपूर झाले.
मेन मासो. हे रो बाबा तुझाशी मारू दे. पाक त्याका लय मोठं होत असत ना त्याच्या ना पडता मस्त त्याच्या ना तो लय मोठं होता वडताना
भारी हां अजून ह्या होता रशी होई होती एका.
असा
गेला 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 गेला. उडकी नाही कशी मारी?
खाली
पाक वजन आहे ना त्याका खाली.
नाही नाही एका त्याच्यात उडकी तरी मारू काही.
असं हा
इलो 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 इलो.
इलो इलो उडकी नाही कशी मारी भुतूर?
यश खुश होत.
भुतूर उडकी नाही कशी मारी? उडकी नाही कशी मारी? मच्छा
यशा बघ मेला तुझा मामा आहे मासे पकडताय तू मुंबई कस वाटता तुका.
मच्छा फेऱ्यात उडकी नाही कशी मारी?
टोळ पण इलो.
कोणा यशला का?
यश यश काल बघितला ना मासे माझ्या टसला मग टोळ
नाही धुमाकूळ घातला नाही ना. दगड करशी.
तुझ्या
थांब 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 येतो.
इथे हाय हाय हाताकडे हा शेपटी धरल्या ना चाव देत ना म्हणायचा तू काय आहे कर.
पिशी जवळ घे चालल्या, पिशी जवळ घे.
हळू हळू
किती चाला सांग तू घाबरू नको.
येत.
दिग्गजाकडे आपल्या इल्यावर तो काय करणार ना.
पडलो तो
नागो फेमस होतो
फेमस होणं गरजेचं आहे.
मळवो तो.
नाही खाली खवळो आता
हळदी आहे.
वर इलो तो बघला आता.
हम्म. तो
आवाज कसलो?
कसलो
पक्षी कसलो?
किडो खंयचो तो माहीत किडो
तो खरो वाटत नाही समोर.
हम्म असो मळवो.
निर्मळ ते बाग ह्या करलो जरा.
तो बघ.
बारक्या काय ना?
येतो एक मळवो वाटतं.
वरती कर ना, वरती जरा कपा.
हा, दोन दोन दोनच मिनिट, दोनच मिनिट. परत मागा.
तर उतर गवळा. हम्म. असं करा.
असा दोन दोन.
काय ह्या असता बघ, वर चढा का नाही तेवढा तर त्यांचा नशीब घालून लागायचा ताट. ते वर चढाकच इल्ले नाग्या जोडत होतो तो. लगीन झाला नुकताच, जरा फिराक चाललेले जोड होतो.
मगासारख्या करू नको.
कसं घसरेल का तू रवत ना.
जर तर तर हे वाढली दिसतर ते काय नाही तेवढे.
आणि एक मग
एक हा.
बरं.
माशान उडी घातला पण वरती घातला.
चलो.
असा हातात आहे का ना, खाली काय माहित नाही, पण हातात एक हा
हातातच आहे.
हां, बरोबर. आम्ही
म्हणूनच गावतो. असता असता तर जरा ह्या होत. हम्म? बरोबर हातात गाव.
माझ्या हातातच जातो.
तू टाकतो याच्यात बाल्ल्यात स्वयं घट
<laughs>
तुझा चड्डेत.
काम करून टाक.
हय येऊ. अरे
भैया म्हणजे कडे बिडे घेऊ नको, जरा पॅक मारू घे. भैया म्हणजे
अरे पाक बाबा, अरे बाबा पाक माझ्याकडे पण आहे, मी घेऊन.
अरे घेऊन येणार माहिती आम्ही काय म्हणणार तू घेऊन
तर गावात नागोन.
इलच ना जरा प्रेमान हौशीन जरा मार ना जोरदार.
ए किती वाजता येईल लावना तू?
एक तास होतील आता.
हा.
तासभर होतील.
पाऊस चांगलं
हम्म.
चांगलं पडा.
अरे गदगदीत
हातातच पकडतो पुढे त्याका खाली उतराकच देत नाही. आणि त्याच्यावर पागवारा गॅरंटी नाही त्याची नाही.
हा असं हो का एक हाताने.
हे बारके असतात.
ना आता ते का म्हणतो जमलो.
तू काय येतोय चॅटिंग करताय? तू वरती
तेका कोणतरी गावला तर करू दे काय तर ना.
हा हा जाऊया जाऊया सांग.
चल कोण इलो म्हणता हो का कोण इलो असतं थांबवा
घराकडे जाऊन काय करत आहे कामावर?
गावलो अजून. आता चालू केलं काय, मग अशी बंद होता.
बोलल्याशिवाय टाइमपास होत नाही.
नाही नाही बरा बोला बोला का बोला का, म्हणूनच बोला म्हणून सांग, म्हणूनच तुम्ही बोला म्हणून सांगता.
आम्ही बोलतेला म्हणजे कसं माहिती तुला?
आमचं आम्ही बोलतो तर लागतं.
माशांचा टाइमपास होत नसत ना आतमध्ये.
बाबू बाबू दगड
तुम्ही म्हणत असतील कोणच काय बोलत नाही, शांत एकदम. एकतर त्यांचा दिवस लवकर इले ते मे महिन्यात चढले होते भेंडी.
हो, मे महिन्यातच दिले ते चोवीस तारखेला.
हो हो जाऊया रे थांब.
ए तुका घाई कसली खंय जावचा?
माझ्या अरे अरे वाय जरा थांब.
हय ये थंय कसा रावलं?
नवीन कोट घेतलाय ना म्हणून तू येत नाही.
अरे फिराणी ये.
वरसून ये. अरे वाय जरा बघूया वाच. का नागो घाली त्याच्यात काय मोठासा
हे मासे घे, हय चूल कर मासे परत आणि खा तू.
नागो घाली त्याच्यात काय मोठासा काय रे घालशील ना जेवण घालशील ना आपलं.
टोळकी रे टोळकी
जेवण घालू काय?
होय?
आता नेम करा नाही का काय म्हणायचं.
हा जेवण घालू काय?
हे पण खूप वेगवेगळे होईल सेंगटी मळवे.
पूर्ण कळपच घेऊन इलो. पकडा काय ते घ्यावा म्हणजे परत बोला नको, मजा येऊक नाही.
मुळात ठेवलंय ना त्यांना.
अशा बोंबालता आता माका अशा.
दादा उभा राहा.
बाकी काय व्हरायटी काय नाही ना रे गावली पक्की.
काय नाही ना, ती व्हरायटीच नाही. मी मोठं व्हडलं ते अध्यक्ष
नागवाला ठिगूर.
लवकर कोण बघतं काय राहून ते का
खवळे आता जास्त येईल.
कोण बरोबर.
कोण काम
आता काय झालं?
आता सध्या कामावर बघ, कॉन्सन्ट्रेशन थंय बघू.
इकडे लाईव्ह चालू आहे ना, ज्या म्हणजे एवढं माणूस पाठवणार तेवढे तुका फोन करणार.
तू आता मागा मागे तेच फोन करीत असतले, तू कोणाक तरी केलं.
हा
मी नाही टाकू काय कोणाक कोण अजून. <laughs> माझं पडीपर्यंत पावसाळा जायत पण काय सांगू शकतो.
लवडे सर.
हा अरे काय बाबा ते पण हा आता ते
असा कोणतरी असा बोलले, असा असा खळखळा होता, तडफडता, राहवत नाही त्याका आतमध्ये, भारी होता ते.
तरी हातातच.
हे दोन्ही तर मगाशी तसाच केले.
तो आपट तुला त्याका काय माहिती.
आपण केलं तर दोन हजार
दोनच दोनच ए तीनच
जोडा तीन
तीन
ह्याना फॅमिली पकडल्या, पिकनिकला झाली होती तेवढाच गावले ह्याच्या रस्त्यात. चारच काय
काय नाही, तीनच.
ओके. आता एक पडाव एक फिरा फेरी मारून येऊ काय.
सांगितलं असतं.
पुढे पुढे काय जात
उडावतले.
म्हणून ते का आपटलेला, नाहीतर इथं अकडे पकडायचो तकडे पाण्यात जायचे.
लय बघ, एवढं आपटून सुद्धा अति करता.
आपली करता होती, आपली पण आपटून पण अति करता म्हणता.
खाली पाऊस लागला असं वाटतं.
आपटलं हे कळत. काढे काढे पडतोय. थांब थांब. हाय बरोबर.
बारकी आहे काढ.
बाहेर येतात ती.
काढाय हा आहे का मतलब.
बाकी काय नाही, काढायचं.
मार मार.
गेली गेली बाहेर गेली आता त्याच्याकडे काय वाटतं नाही. सरळ ये सर, सकाळी थंयसून ये सरळ असं.
आणली.
मध्ये हा एवढा एवढा पाणी आहे बघ धोपरापर्यंत वरती कर. कोणाच्या
हा नागेश पॅकेज भेटलं
फॅमिली गावली, फॅमिली पॅक डायरेक्ट.
बापरे, माझी किती छोटी छोटीशी आहे ना. तर इथे आपण उभा राहिलो ना, मासे ना आपल्याला विक्री करणार आहे. तुला माहिती आहे का?
दोन
त्या एका रवलेली.
या.
ऐच्या गावात तुझ्या हाताकडे आहेत.
असं हळू मार, आपट आपट.
कोणतरी फोन जोरान करता मला. होय रे, तरी नाही जाऊन जरा संदा जय नाही
अरे मरत नाही ते.
येतो लाईट आमपाट.
ते झोपेचे बाबा काय होत नाही.
झोपायचं काय नाही, फोन कर तर आता इलास फोन करतो, इलास मी येणारच होते म्हणा मागाशी.
अरे
संदेश येता.
अरे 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 जे पकडूक मेहनत नाही तेवढी आफ्टर नंतर मेहनत. टोळको ठीक कावली ना जरा असं जरा
पाऊस पडलो तर
पडा को एकदा एक सर.
होय ना क्या?
हा सर दाखवू पूर्ण आता दाखवू शकत नाही नंतर.
या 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 या.
इकडे पाणी कमी आहे.
जा जा तू पण जा त्यांच्यासोबत.
या बाया बाया आता या.
हे का टेम्पोत टाक आहे, टेम्पोत ना घेऊन जा.
मध्ये पळा बाबल्या. या.
असं हे काय हा देव जेव्हा बोलू ते आता तुमका दाखवू शकत नाही आम्ही, असं विषय हा. किती वेळान भेटलेलो खवळो. <laughs> नाही भेटले तसे बारके होते, हो मोठं
ते आता थंय नाही येतले, थंय नाही येतले. मामा आता थंय नाही येतले.
येतली हय येतली.
नाही इले तरी. किती इले मोजा.
खूप इलत.
चार इले, चार पाच दहा इले.
एक तर मोठोच हा.
आता सांगता की गुरुवा इले.
श्रावणी एक तू पकड, आपण वावडीत टाकूक नाही.
दे दे काका दे बाई.
काका हां तुझो काकाच बरोबर.
कितला कितला बघ.
याला इथं टाकशील तिकडे पाटी पाणी ह्यात हकडे पकडशील पाण्यात टाकशील.
तुझं कितला कितल्या
अगं मधी धर असं तुझ्या. हा धर धर काय नाही.
सरकता.
तकलीकडे धरायचं उलट.
उद्या कसा होतला
ना धर.
बुडबुडता ती बाडली बिडली पाडवशा तुम्ही बुडबुडता म्हणून.
मी आता दुसरा वाला करतो. मी नाही, मी दुसरा तो वाला पण करतले नाही.
हडे पाडवल्यानंतर काय नाही वाटत, हकडे पाडवता ना.
हा मी म्हणून हा.
काय पकडायचं शिकून ठेवलेला भविष्यात तुमका कामाक येत.
तीन पाच
चार चार तीन तीन
किती आहेत?
तीनच.
चारच चार तीन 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 चार एक दोन तीन आणि चार तो बघ.
ई ही.
ह्याच्या हातात देवा तू इकडून ते पण बाबराच्या हातात देवा.
पंधरा जी बी स्टोरेज असान पण पुरला नाही माकाच.
हे बघ हे बघ हे बघ.
आता असं युट्यूबवर व्हिडिओ येतलो,
आता मासे पडतात.
असं येतं.
चढावीचे काय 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 तर मासे.
चढणीचे मासे, चढावीचे मासे.
आताच माका ना मेला मी मासे खात नाही, नाही तर
शिकला असतं सरळ तर असा झाला नसता.
चढाणीचे मासे चढाणीचे
माका कळलं असतं.
हो हो, चढणीच्या आणि ह्याचो काय शिकायचो संबंध काय, खायत नाही त्याचो काय पण आपला आमच्यापेक्षा गुरुवांका माहीत.
हे बघ पंख निघाले खायचे तरी माशाचे.
चला व्हिडिओचो एंड घेऊया. स्टोरेज पण आता फुल झाला. शेवटचे दोन मासे बघून घ्यावा. आता माझा स्टोरेज फुल झाला, आता मी नाही करू शकत. चाले एवढे भेटले, एक दोन तीन, तीन पिशवे भरलेली होती. आणि हे अजून आहेत ह्याच्यात, अजून दोन ह्याच्यात जाऊचे आहेत. दोन आहेत, दोन पाहिले ना.
तीन तीन तीन
दोन पळाले.
ए पा सो मासे कोकणातलंच हा ना.
काय सोम्या
टाक डायरेक्ट.
गेलो.
नाही राहत.
राबता आणि तो ते खवळे राबता, ते असे राबतात ते.
अरे काय करतो काय तुम्ही?
आता पाण्यात गेला असं तर टाकलाय, काय करतं काय, काय करतं काय ह.
गेलो पाण्यात.
पकडले ना आपल्या.